लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या अध्यक्षपदी रतन लांडगे यांची निवड. जालन्याच्या इतिहासात पहिल्यांदाच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरमधून होणार पुष्पवृष्टी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात येणार असून यासाठी आज जालन्यातील सर्व पक्षीय उत्सव समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये रतन आसाराम लांडगे यांना जयंतीच्या अध्यक्षपदी तर किरण शिरसाट यांची स्वागत अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी रतन लांडगे यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले की यावेळची जयंती ही आगळीवेगळी असून जालन्याच्या इतिहासात पहिल्यांदाच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी होणार आहे. तसेच यावेळी बारावी आणि पदवी परीक्षेमध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचे देखील सन्मानपत्र देऊन स्वागत करणार असल्याचे रतन लांडगे यांनी म्हटलंय. यावेळची जयंती ही सर्व समाजाला एकत्रित करून जयंती साजरी करणार असल्याचे रतन आसाराम लांडगे यांनी म्हटले. यावेळी विष्णू गवळी, सी के डोईफोडे, शांतीलाल लोंढे, संजूबाबा गायकवाड, द्वारकाबाई लोंढे, शिवराज जाधव, अनिल साळवे, किशोर कांबळे, संतोष निकाळजे, संतोष थोरात, राम सुतार, विकी करके, ओंकार घोडे, सुरेश कांबळे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
उपक्रम राबवणार आहात का?
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनाचा संस्थापक अध्यक्ष रत्नासर लांडगे. आज रेस हॉस्टमध्ये आज मिटिंग झाली आहे. आज लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती जयंतीचे अध्यक्ष हे मला न- निवडमध्ये मला अध्यक्ष केलं आहे. अशोक अशोक साबळे यांच्या नेतृत्वाखाली हे मला पद देण्यात आले आहे. पाच जणा जणांची कमिटी म्हणून जमा होऊन त्या पाचही लोकांनी मला म- म- प- निवडून दिले अध्यक्ष म्हणून. आणि माझ्यासोबत यांचे एक कार्य अध्यक्ष अ, किरण किरण शिरसाट स्वागत अध्यक्ष यांची निवड केली, बाकी लोकांची निवड केली आहे. तर आम्ही आज आनंद खूप आनंद आनंदामध्ये आहे की आज मला मातंग समाजाच्या सगळ्या लोकांनी, पुढारी नेत्यांनी आज मला ही संधी दिली की मातंग समाजाचं मला मातंग समाजाने मला हे जिल्हा अध्यक्षपद दिलं आहे जयंतीचं उत्सव समितीचं. आणि मी इतके प्रयत्न चांगले करीन की अण्णाभाऊ साठे जयंतीला मी हेली हेलिकॉप्टरने मी पुष्प माळा पुष्प घालून स्पष्ट करून मी त्याला अभिनंदन करणार आहे. शासकीय बँडबाजांनी त्याला राष्ट्रगीत म्हणून सलामी देणार आहे व मातंग समाजने सर्व जनतेला, सगळ्या समाजाच्या लोकांना तिथं मी जेवण जेवणाची सोय व्यवस्था करणार आहे. अनेक कार्यक्रम जे लोक दहावी बारावी शिकलेले आहेत त्यांना बोलून त्यांना मान सन्मान पुरस्कार देणार आहे आणि कलेक्टरला त्यांना मी शिफारस करणार आहे की या लोकांना मातंग समाजाला आरक्षण असून हे मुलांना डिग्री नाही, नोकरी नाही, काही नाही, हे असे आम्ही मातंग समाज मिळून आम्ही असे अपील बी करणार आहे.
तर आणि वर्षभर मी काम करणार आहे. अ, मात मा मातंग समाजासाठी मी धडपड करणार, त्यांना जागृत करणार, त्यांना जे अ, समाज कल्याण काही देत नसेल ते तिथं जाऊन भेटणार आहे. मी आमदारला, खासदारला भेटणार आहे की आमचे जे लोक वंचित पडलेले आहेत त्यांना तुम्ही अ, तिकीट बी देत नाही, नगरसेवक किंवा आमदारचं देत नाही. तर आज आमचा मातंग समाज मी जालनाभर, जिल्हाभर ए- एकत्र करून सनी आज आम्ही लढणार आहे. आज आम्ही चांगल्या प्रकारे सगळे मिळून सनी आज आम्ही जयंती त्या दिवशी स- साजरी करणार आहे, मोठ्या हमाधुमानी करणार आहे. हे मी तुम्हाला वचन देतो की हे महाराष्ट्रामध्ये ही जयंती गाजणार आहे.